खेळाडूंना ग्राउंड्स उपलब्ध करून दिलेले आहेत, त्याची व्यवस्थित नियोजन त्यांनी इथं केलेलं आहे.
आता जी सुधारणा आहे की ते पाण्याचे प्रॉब्लेम झाले किंवा अदर काही ट्रॅफिक इश्यू आहेत, बऱ्याचपैकी म्हणजे सुरळीतपणे ते पार पडत आहेत.
म्हणजे पाण्याचा भरपूर इश्यू होता इथे, जो विशाल नगरमध्ये ऑलमोस्ट आता नाही राहिला आहे.
नमस्कार, मी मोना आणि तुम्ही पाहताय सिविक मिरर. तुंबळ विधानसभेची या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. महाराष्ट्रातील सर्वात मोठा विधानसभा मतदारसंघ म्हणून चिंचवड या विधानसभा मतदारसंघाची ओळख आहे. श्रीमंत, मध्यमवर्गीय, कामगार वर्ग अशा विविध लोकवस्तीचा हा भाग आहे. 6 लाखांहून अधिक मतदार या विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. या मतदारसंघामधील काही भाग हा विकसित आहे तर काही भाग हा विकसनशील आहे. यामध्ये विकसित भाग जे आहेत ते जाणून घेणार आहोत. विशालनगर, पिंपळे निलख, पिंपळे सौदागर, रहाटणी, वाकड आणि सांगवी हे भाग जे आहेत ते विकसित आहेत. तर अगदी झपाट्याने विकास होणाऱ्या भागांपैकी रावेत, पुनावळे, ताथवडे आणि वाल्हेकरवाडी हे भाग येतात. एकूणच या भागातील नागरिकांच्या नेमक्या काय समस्या आहेत किंवा मागच्या 5 वर्षामध्ये या भागांमध्ये नेमके काय काय विकास झालाय हेच आपण या विशेष भागात जाणून घेणार आहोत.
मी विशालनगरची रहिवासी आहे आणि आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये शंकरभाऊ जगताप आणि अश्विनीताई जगताप यांनी खूप सुविधा चांगल्या केलेल्या आहेत. पिंपरी चिंचवड म्हटलं की पुण्यातले लोक अगदी डोळे विस्फारतात, कारण पिंपरी चिंचवडचे रस्ते म्हणजे इतके सुंदर आहेत की आपल्याला ते पुण्यात गेलं की अगदी वाटतं की नको बाबा, पिंपरी चिंचवड is best. आणि आमच्या एरियामध्ये तर खरं सांगू का, हे जे सावित्रीबाई फुले गार्डन आहे, कामठे उद्यान आहे, इतके छान ग्राउंड्स आहेत. आणि हे इथे पण आम्ही नेहमीच येत असतो या ग्राउंडला पण. आपल्या नगरसेविका आरतीताई चोंदे त्यांच्यामुळे आमची शंकरभाऊ जगताप, अश्विनीताई जगताप यांची म्हणजे खूप चांगले रिलेशन डेव्हलप झालेले आहेत. आणि ते लोक आपल्या पिंपरी चिंचवडच्या नागरिकांसाठी इतके प्रयत्न करून इतके चांगले रस्ते वगैरे, आपले जे फ्लायओव्हर्स खूप चांगले आहेत आणि आपले गार्डन्स पण सगळेच खूप चांगले आहेत. आणि नागरिकांना अगदी काही प्रॉब्लेम आला आणि तिथपर्यंत जर त्यांचा तो प्रॉब्लेम गेला तर लगेच ते सॉल्व्ह करतात.
माझं नाव डॉक्टर धनंजय पाटील. आज आमची आनंद यात्री एक फेसबुक ग्रुप आहे, त्यांच्या मॅचेस इथे चालू आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, चिंचवड विधानसभा या मतदारसंघातील आपले भाऊंचं कार्य खूप मोलाचं आहे. त्यांनी चिंचवड विधानसभा मतदारसंघात खूप मोलाचं काम केलेलं आहे. त्यांनी खूप छान डेव्हलपमेंट इथे केलेली आहे. आमच्यासारख्या हौशी खेळाडूंना ग्राउंड्स उपलब्ध करून दिलेले आहेत, त्याची व्यवस्थित नियोजन त्यांनी इथे केलेलं आहे. आणि या चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये 100% शंकरभाऊच निवडून येणार आहेत ह्याची आम्हाला विश्वास आहे.
काय सांगाल, मागच्या 5 वर्षामध्ये या भागात काय विकासाची कामं झालेली आहेत आणि महिला सुरक्षेबद्दल पण थोडंफार सांगा काय?
महिला सुरक्षेबद्दल तर इथे पोलीस स्टेशन वगैरे व्यवस्थित झालं आहे. रात्री पण पोलीस इथे चक्कर मारतात गाडीने, त्याच्यामुळे सेफ्टी वाढलेली आहे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे पाण्याचा भरपूर इश्यू होता इथे, जो विशाल नगरमध्ये ऑलमोस्ट आता नाही राहिला आहे, सॉल्व्ह झाला आहे पाण्याचा प्रॉब्लेम जो होता तो. आणि मॉर्निंगला जे वॉकिंगला जायचं तो खूप प्रॉब्लेम होत होता, रस्ते वगैरे नॅरो होते, ते आता चांगले डेव्हलप झालेले आहेत, त्याच्यामुळे वॉकिंग पण छान होतं, फ्रेश एअर मिळते, प्लांटेशन झालेलं आहे.
चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये BRT रस्ते, पाण्याची सुविधा, कचरा उचलून रोड साफसफाई, ट्रॉफिकच्या काही अडचणी नाहीत, असे बऱ्याच प्रकारचे कामं झालेले आहेत. तसेच सावित्रीबाई फुले गार्डन या ठिकाणी वयोवृद्ध लोकांना फिरण्यासाठी ट्रॅक्स चालू केलेले आहेत, यापूर्वीच केलेले आहेत. व्यायामाचं साहित्य पुरेशा प्रमाणात आहे. त्याप्रमाणे गेल्या 5 वर्षामध्ये सुविधा आम्हाला मिळालेल्या आहेत.
माझं नाव प्रिया सागर बिरारी आहे. मी लास्ट 12 इयर्सपासून पिंपळे सौदागर एरियामध्ये राहते. पिंपळे सौदागर एरिया गेल्या 5 ते 6 वर्षामध्ये खूप छानरित्या डेव्हलप झालेला आहे. अंडर गायडन्स ऑफ लक्ष्मण भाऊ जगताप ज्यावेळेस होते त्यावेळेसपासून हा प्रोजेक्ट इकडे डेव्हलप होतो आहे. आणि आता जी सुधारणा आहे की ते पाण्याचे प्रॉब्लेम झाले किंवा अदर काही ट्रॅफिक इश्यू आहे, बऱ्याचपैकी म्हणजे सुरळीतपणे ते पार पडत आहेत आणि अशाच पद्धतीची डेव्हलपमेंट आम्ही पुढे पण बघू इच्छितो. तर आम्ही सगळ्या इथल्या रेसिडन्सला आम्ही एकच म्हणजे अपील करणार आहे की सगळ्यांनी बाहेर या. 20 तारखेला, 20 नोव्हेंबरला वोटिंग आहे, सो सगळ्यांनी वोट करा आणि जे आपले BJP पार्टीचे जे उमेदवार आहेत शंकर भाऊ जगताप यांच्यासाठी सगळ्यांनी वोट करा आणि आपल्या डेव्हलपमेंट थ्रू त्या टुवर्ड्स बघून लोकांनी बाहेर पडून वोट द्या. एवढंच आम्ही सगळ्यांना आवाहन करतो.
तसं म्हणलं तर जास्त काही जाणवत नाही ॲक्च्युली. विकासाच्या बाबतीत बोललं तर भरपूर काही झालं, जसं की आता गार्डन वगैरे सगळं आहे. प्लस जर कोणी म्हणजे त्यांच्या डॉग्स वगैरे काय असतील तर त्यांच्यासाठी स्पेशल पार्कसुद्धा बनवलेलं आहे. आणि बाकी असं काही नाही, कारण रस्ते वगैरे ते सगळे चांगलेच आहेत. मला तरी अजून तरी काय समस्या नाही जाणवलेली इथं.
लास्ट 5 इयर्स किंवा लास्ट 10-15 इयर्स पूर्वी काय समस्या होत्या ज्या आता नाही आहेत?
रोड वगैरेच्याच जे काय होतं त्या रोडच्याच होत्या आणि आता रोड वगैरे पण सुद्धा डेव्हलप झालेले आहे ऑलरेडी.